माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेत आज तुमची सुषमा आजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा 18वा भाग घेऊन आली आहे. 17व्या भागात मी तुम्हाला सांगितलं की कबंध या राक्षसाचे दोन्ही हात राम आणि लक्ष्मणाने छाटून टाकले आणि त्याबरोबर त्याला त्याचं पूर्वीचं गंधर्वाचं सुंदर रूप प्राप्त झालं. या उपकारांची परतफेड म्हणून त्यांनी रामाला विचारलं की मी तुम्हाला काय मदत करू शकतो. त्यावर रामाने त्याला सांगितलं की माझी पत्नी सीता हिला रावणाने पळवून नेलेलं आहे, तिला शोधण्यामध्ये तू आम्हाला मदत कर. त्या कबंधाचं खरं नाव होतं दनू. दनूने रामाला सांगितलं की रावण कुठे राहतो हे मला माहीत नाही, पण त्याचा पत्ता तुम्हाला सांगू शकेल अशा एका वीराचं नाव मी तुम्हाला सांगतो. इथून दक्षिण दिशेकडे एक पंपा नावाचं सरोवर म्हणजे एक मोठा तलाव आहे. त्या तलावाच्या जवळच ऋष्यमुख नावाचा एक पर्वत आहे. त्या पर्वतावर सुग्रीव नावाचा एक खूप शक्तिशाली वानर राहतो. तो स्वभावानं सुद्धा खूप चांगला आहे आणि त्याला राक्षसांच्या बहुतेक सगळ्या जागा माहीत आहेत. त्यामुळे रावणाचा पत्ता सांगण्यामध्ये तो तुम्हाला नक्की मदत करू शकेल असं म्हणून आणि पंपा सरोवराकडे जाण्याचा मार्ग आपल्या बोटाने दाखवून दनू स्वर्गामध्ये निघून गेला. त्याने दाखवलेल्या मार्गाने आता राम लक्ष्मण पंपा सरोवराकडे निघाले. पंपा सरोवराजवळ ते लवकरच येऊन पोचले. अतिशय सुंदर शुद्ध पाण्याने भरलेला असा तो मोठा तलाव होता. त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कमळं फुललेली होती आणि त्याच्याजवळच मातंग ऋषींचा आश्रम होता. मातंग ऋषी आता या जगात नव्हते, पण त्यांची सेविका, त्यांची शिष्या शबरी नावाची भिल्लीण त्या ठिकाणी राहत होती. ती रामाची खूप भक्त होती आणि राम कधीतरी या ठिकाणी येतील आणि आपल्याला त्याचं दर्शन होईल अशी आस तिच्या मनाला लागलेली होती. मातंग ऋषींनीच तिला तसं सांगितलेलं होतं. त्यामुळे राम येणार हे कळताच तिने रानामध्ये जाऊन त्यांच्यासाठी कंदमुळं, फळं <clears throat> गोळा करून आणली. त्यामध्ये खूप सुंदर पिकलेली बोरं देखील होती. आपल्या देवाला आंबट किडकी बोरं कशी द्यायची म्हणून शबरीने काय केलं की त्यातलं प्रत्येक बोर तिने खाऊन बघितलं आणि मग त्यातली जी गोड बोरं होती ती तिने द्रोणांमध्ये भरून ठेवली आणि जी आंबट किंवा खराब बोरं होती ती फेकून दिली. राम आणि लक्ष्मण तिच्या आश्रमात येताच तिला अतिशय आनंद झाला. तिने दोघांना बसायला आसन दिलं, दोघांच्या गळ्यामध्ये फुलांचे हार घातले आणि मग बोरांनी भरलेले द्रोण दोघांच्या समोर ठेवले. रामाने त्यातलं एक बोर खाण्यासाठी उचललं. त्याबरोबर शबरी त्यांना म्हणाली की प्रभू, तुम्ही अगदी निसंकोचपणे ही बोरं खा, ती सगळी बोरं अतिशय गोड आहेत, कारण मी स्वतः ती खाऊन बघितलेली आहेत. राम हसले आणि त्यांनी ती बोरं खायला सुरुवात केली. आपला भाऊ एका भिल्लिणीची उष्टी बोरं खातो आहे हे बघून लक्ष्मणाला खूप आश्चर्य वाटलं. ते बघून राम त्याला म्हणाले की अरे, ही उष्टी बोरं देण्यामागे तिची माझ्यावरची भक्ती आणि माझ्यावरचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाचा आदर, त्या भक्तीचा आदर म्हणून मी या बोरांचा स्वीकार केला आहे.
आपली उष्टी बोरं रामाने खाल्ली याचा शबरीला खूप आनंद झाला आणि मग आता आपलं या पृथ्वीवरचं कार्य संपलं असं समजून तिने अग्निप्रवेश केला आणि ती स्वर्गामध्ये निघून गेली. आता राम आणि लक्ष्मण पुढे ऋष्यमूक पर्वताकडे निघाले. पर्वताजवळ आल्यावर ते पर्वतावर चढायला लागले. पर्वतावर असलेल्या सुग्रीवाला ते दोघं आपल्या दिशेने येताना दिसले. त्याला असं वाटलं की वालीने आपल्याला मारण्यासाठी हे दोन वीर या पर्वतावर पाठवले आहेत. वाली हा सुग्रीवाचा सख्खा भाऊ होता. खरं म्हणजे वाली आणि सुग्रीव या दोन्ही भावांचं एकमेकांवर अतिशय प्रेम होतं. पण एकदा वालीचं एका मायावी राक्षसाशी खूप घनघोर असं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये आपला पराभव होतो आहे असं पाहिल्यावर तो राक्षस पळाला आणि एका गुहेमध्ये जाऊन लपला. वालीनी सुग्रीवाला सांगितलं की मी आतमध्ये जाऊन गुहेमध्ये जाऊन त्या राक्षसाला ठार करतो, तोपर्यंत तू या गुहेच्या तोंडाशी उभा राहून पहारा दे. त्याप्रमाणे सुग्रीव पहारा देत उभा राहिला. पण बराच वेळ झाला तरी वाली परत आला नाही आणि बऱ्याच वेळानंतर त्या गुहेमधून त्याला रक्ताचा ओघळ बाहेर वाहत आलेला दिसला. त्याला असं वाटलं की त्या राक्षसाने नक्कीच वालीला ठार केलेलं आहे, त्यामुळे आता आपण या राक्षसाला या गुहेमध्येच गुदमरून ठार करूया असं समजून त्याने त्या गुहेच्या तोंडाशी एक मोठी शिळा म्हणजे एक मोठा दगड बसवला आणि तो किष्किंधेला परत आला. आता वाली मेला असं समजून त्यांनी स्वतःला किष्किंधेचा राजा म्हणून राज्याभिषेक करून घेतला आणि तो त्या ठिकाणी राज्य करायला लागला. पण अचानक एक दिवस वाली परत आला आणि आपल्या जागी वाली स्वतः राजा झालेला आहे हे बघून त्याला अतिशय, आपल्या जागी सुग्रीव स्वतः राजा झालेला आहे हे बघून त्याला अतिशय राग आला आणि त्याला वाटलं की राजा होण्यासाठीच सुग्रीवाने मला त्या गुहेमध्ये बंद केलं होतं आणि त्यामुळे त्यांनी सुग्रीवाला लढाई करून किष्किंधेमधून हाकलून लावलं. तारा नावाच्या पत्नीला, सुग्रीवाच्या पत्नीला त्यांनी कैदेमध्ये टाकलं आणि मग तो परत स्वतः तिथला राजा झाला. इकडे सुग्रीव ऋष्यमूक पर्वतावर पळून आला. त्या ठिकाणी तो सुरक्षित होता. वाली तिथे त्याचं काही वाकडं करू शकत नव्हता, कारण मातंग ऋषींनी वालीला शाप दिला होता की जर तू ऋष्यमूक पर्वतावर पाऊल ठेवलं तर तुझा मृत्यू होईल आणि त्यामुळे सुग्रीव आता ऋष्यमूक पर्वतावर राहत होता. तर त्यांनी जेव्हा या दोघांना वर येताना बघितलं, राम आणि लक्ष्मणाला, तेव्हा त्यांनी त्याचा सचिव हनुमानाला सांगितलं की हनुमाना, तू वेश बदलून जा आणि हे दोघं खरोखरच कोण आहेत याची चौकशी करून ये. त्याप्रमाणे हनुमानाने एका गरीब ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि हनुमान त्या दोघांजवळ आला आणि अतिशय विनम्रतेने दोघांना नमस्कार करून म्हणाला की तुम्ही दोघं कोण आहात आणि या वनामध्ये या पर्वतावर कशासाठी आला आहात? तेव्हा रामाने त्याला सांगितलं की आम्ही दशरथ महाराजांचे पुत्र राम आणि लक्ष्मण आहोत आणि माझी पत्नी सीता हिला रावणाने पळवून नेलेलं आहे आणि ह्या तिची सुटका करण्याच्या कामामध्ये आम्हाला सुग्रीवाची मदत होऊ शकेल असं आम्हाला कळलेलं आहे आणि त्यामुळे सुग्रीवाशी मैत्री करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
हे ऐकल्यानंतर हनुमानाची खात्री पटली की हे दोघं आपले शत्रू नसून आपले मित्र आहेत. मग त्यांनी आपलं ते ब्राह्मणाचं घेतलेलं रूप टाकून दिलं आणि आपल्या खऱ्या स्वरूपात त्यांच्यापुढे प्रकट झाला आणि त्यांना सांगितलं की मी सुग्रीवाचा सचिव हनुमान आहे आणि मी आता तुम्हाला सुग्रीवाकडे घेऊन जातो. असं म्हणून हनुमानाने आपल्या दोन्ही शक्तिशाली खांद्यांवर त्यांना दोघांना बसवलं आणि त्या दोघांना सुग्रीवाकडे घेऊन जाण्यासाठी उड्डाण केलं. बालमित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुढे काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पण खरंच आपला राम किती मोठ्या मनाचा होता. त्याच्यापाशी उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेद कधीही नव्हता. तो सगळ्यांशी सारख्याच प्रेमाने वागत असे हे शबरीच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येते. म्हणून तर प्रजेवर प्रेम करणारा, प्रजेला सुखी करणारा राजा म्हणून तो सगळ्या जगात प्रसिद्ध झाला, हो की नाही? आपण सुद्धा आपल्यावर प्रेम करणारी माणसं ओळखली पाहिजेत आणि ती व्यक्ती गरीब आहे की श्रीमंत आहे, उच्च आहे की नीच आहे हा विचार न करता त्यांच्याशी प्रेमाने वागलं पाहिजे, त्यांच्या प्रेमाचा आदर केला पाहिजे, हो की नाही? चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.